Marathi शेरो शायरी. मोठे स्वप्ने पूर्ण असेच होत नाही. या जगात बिना काम करे कोणीच मोठे होत नाही. आपले नसीब देव नाही, आपले काम बनवते. तुम्ही मला खोटा शिक्का बोलला तर लक्षात ठेवा, खोटा शिक्का आपण क्रिकेटमध्ये टॉस करायला वापरतात बरं का. हातातल्या लाईन्सवर कधीच विश्वास ठेवू नका, कारण फ्युचर तर त्याच पण असते ज्यांना हात नसते. कधीकधी स्वार्थी होणं गरजेचं असते, कारण स्वतःची केअर कराल तेव्हाच दुसऱ्याची करू शकाल. नंबर 6, तुम्ही कोणासाठी किती पण केअर कराल ना तरी ते कमीच पडेल. त्याला करायचं आहे काहीतरी तर देवासाठी करा, निदान तो तुम्हाला लक्षात तरी ठेवेल बरं का. नंबर 7, जीवन असे जगा की तुम्ही हे जग सोडून जरी गेले ना तरी तुमच्या आठवणी जिवंत राहिल्या पाहिजे. 8, जीवन तर असं पाहिजे की आपण नसल्यावर पण आपल्या गोष्टी दुसऱ्यांच्या घरी सुरू पाहिजे. 9, जे टॅलेंटला हरवले ते हार्डवर्क असते आणि जे हार्डवर्कला हरवते ते स्मार्ट वर्क असते. 10, खरी motivation म्हणजे तर आपला विश्वास असतो, बाकी तर फक्त टाईम वेस्ट असते. 11, प्रॉब्लेम बघत बसलात तर फक्त आणि फक्त प्रॉब्लेमच दिसतील आणि सोल्युशन बघताल तर सर्व चांगलेच चांगले दिसेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओला शेअर करा मित्रांनो. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. Thanks for watching. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे अभिनंदन. सर्वांना thanks for watching. Thanks for watching again. धन्यवाद, धन्यवाद.